पनवेल तालुक्यात होत असलेल्या नैना प्राधिकरणाबाबत शेतकऱ्यांच्या मनात असलेल्या संभ्रमावर आमदार प्रशांत ठाकूर यांनी सखोल विश्लेषण केले. नैना संदर्भात बोलताना त्यांनी स्पष्ट शब्दात आपली भूमिका मांडली. ते म्हणाले की नैना म्हणजेच सिडकोबाबत मागील अनुभव पाहता लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात विरोध होता. या परिस्थितीचा गैरफायदा घेत विरोधकांनी मागील विधानसभा निवडणुकीत राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न केला. लोकांना एखादी गोष्ट पटवून देता आली नाही की त्यांना कन्फ्यूज करायचं, हीच त्यांची पॉलिसी आहे, असं त्यांनी दिलेल्या मुलाखतीत म्हटले आहे. शेतकरी कायम अज्ञानात आणि दारिद्र्यात राहावेत अशीच विरोधकांची मानसिकता असल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला. याउलट आम्ही शेतकऱ्यांचा कसा फायदा होईल यासाठी सातत्याने प्रयत्न करत असल्याचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी सांगितले. शेतकऱ्यांवर अन्याय न होता सिडकोने नैना योजना राबवली पाहिजे, अन्यथा आम्ही नैनाला विरोध करू आणि तो विरोध आम्ही प्रत्यक्षात करून दाखवला असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. नैना संदर्भातील काही कामे आम्ही स्वतःहून थांबवली, कारण शेतकऱ्यांच्या हिताशी तडजोड होऊ देणार नाही, ही भूमिका भाजपची असल्याचे त्यांनी ठामपणे सांगितले. मात्र योग्य पद्धतीने शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करून नैना प्राधिकरण राबवले गेले आणि त्यासाठी आम्ही सिडकोसोबत बैठकीत शेतकऱ्यांची बाजू मांडली आहे, हे सांगतानाच ते पुढे म्हणाले की पनवेल तालुक्यातील शेतकऱ्यांच्या आयुष्यात मोठा सकारात्मक बदल घडेल अशी खात्रीही आमदार प्रशांत ठाकूर यांनी या मुलाखतीत व्यक्त केली.
ह्या नैना प्रकल्पाला सर विरोधही झाला होता, मात्र आता सध्या काय परिस्थिती आहे, नैना प्रकल्प येऊ घातलाय का, त्याविषयी जाणून घ्यायला आवडेल.
नैना प्राधिकरण म्हणजे New Airport Influential Notified Area असं हे पनवेलच्या शेजारी बनत असलेलं एक प्रभावित असलेलं क्षेत्र आहे की ज्यामुळे विमानतळाच्या प्रभावित क्षेत्रामध्ये नियोजनबद्ध विकास झाला पाहिजे अशी सरकारची भूमिका होती. अर्थातच माननीय देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री झाले 2014 साली, त्यावेळेला या माध्यमातून नियोजनबद्ध विकास झाला पाहिजे याच्यावर त्यांनी भर दिला. पण याच्यामध्ये लोकांच्या मनामध्ये गैरसमज पसरवण्याचं काम हेतू पुरस्पर केलं जात आहे. ते अशा पद्धतीचं आहे की पूर्वी नैनानं सांगितलं होतं, आम्ही तुम्हाला जर तुमची 100 गुंठे जागा घेतली तर त्याच्यातली 60 गुंठे जागा आम्ही तुम्हाला परत देऊ, 40 गुंठे जागा आम्ही आमच्याकडे ठेवू. पण त्या 60% जागेचा विकास काही करणार नव्हतं, प्लॉट डेव्हलप करून देणार नव्हते. जेव्हा नैना नव्हती तेव्हा नैना नसताना त्या ठिकाणी 0.2 FSI मिळतो, गावठाणाच्या सभोवतालचे, गावठाणाच्या बाहेरचा एरिया फक्त 0.2 FSI मिळतो. म्हणजे 100 गुंठे जर तुमची जागा असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त 20च गुंठे बांधकाम करता येणार आहे. त्या जागेमध्ये तुम्ही उभं करा, आडवं करा, 20 गुंठे बांधकाम. आता पूर्वीच्या नैना स्कीममध्ये तुम्हाला 40 करता येणार होतं, कारण 1 FSI देणार होते, म्हणजे 100 गुंठ्यामध्ये 40 बांधकाम करता आलं असतं. पण आता मात्र याच्यामध्ये 100 गुंठ्यामधली जरी 60 गुंठे जागा सिडको स्वतःकडे ठेवणार असली आणि शेतकऱ्याला 40च देणार असली तरी FSI मात्र 2.5, अडीच दिला, जो पूर्वी 1 होता आणि नैनाच नाही तर 0.2 होता. म्हणजे 0.2चा 1 मिळाला असता नैना स्कीम मध्ये. आता या टाउन प्लॅनिंग स्कीम ज्या आहे, TP scheme, तर त्याच्यामध्ये तो 2.5 FSI मिळणार. म्हणजे 100 गुंठे जागा जर आपली असेल तर 100 गुंठे बांधकाम तुम्हाला त्याच्यामध्ये करता येईल आणि शिवाय तो प्लॉट डेव्हलप करून दिला जाईल. त्याच्यामधून रस्ते, प्रत्येक प्लॉटला एक रस्ता अप्रोच रोड आहे, प्रत्येक प्लॉटपर्यंत पाणी सिडको आणून देणार आहे. त्या प्रत्येक प्लॉटमधलं ड्रेनेज हे सिडको स्वतःच्या सार्वजनिक व्यवस्थेतून नेणार आहे. त्यामुळे एक आधुनिक असं शहर हे याच्या माध्यमातून बनणार आहे. अर्थातच आहे की सिडकोच्या आधीच्या अनुभवामुळं या संदर्भामध्ये लोकांचा विरोध हा खूप मोठ्या प्रमाणात होता. सिडको 2013 साली नैना झाली आहे, पण अद्यापपर्यंत या संदर्भात काही करत नाही, याच्यामुळे लोकांच्या मनामध्ये अस्वस्थता होती. आणि मग मागच्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती लोकांनी याचा काही प्रचंड बबरा केला. काही आज उमेदवार आहेत, या लोकांनी याच्यावरती आपली पोळी भाजून घ्यायचा प्रयत्न केला. ज्या लोकांचे सतत पॉलिसीच राहिलेली आहे की तुम्हाला जर कन्व्हिन्स करता येत नाही तर कन्फ्यूज करा, आणि यांना कन्फ्यूज करण्यामध्येच मजा वाटते. विकास ही यांची मागणी नाही आहे. यांना शेतकरी अज्ञानात राहायला पाहिजे, शेतकरी दारिद्र्यात राहायला पाहिजे, यावरतीच भर आहे. पण ज्या विकास वेगानं आता विमानतळ आणि या सगळ्या सुविधा येत आहेत, तेव्हा या परिसरामध्ये विकास तर होणारच आहे, पण तो नियोजनबद्ध झाला तर त्यातून पहिले त्या शेतकऱ्याचा फायदा होईल, मग दुसरा सरकार किंवा आणि कोणाचा होईल. यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आणि म्हणून आम्ही काय केलं की मधल्या कालावधीमध्ये गेल्या वर्षभरापूर्वी लक्षात असं आलं की ज्या TP scheme जाहीर केल्या त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना त्यांच्या घरावरतीच नैना TP scheme मधले प्लॉट गावठाणाच्या शेजारचे टाकले गेले. साहजिकच आहे, लोकांच्या मनामध्ये भीती पसरवली गेली की तुमची घरं याच्यातून तुटतील. कोणाला प्लॉट देत असताना तो त्याच्या जमिनीपासून लांब दिले गेले, काही ठिकाणी प्लॉट्स इरेग्युलर शेपचे दिले गेले. हे सगळे जे प्रॉब्लेम होते हे ऍड्रेस न करता सिडको ते दाबायला बघत होती. आम्ही पूर्ण विरोध केला. आम्ही सांगितलं, अशा परिस्थितीत आम्ही तुम्हाला हे नैना प्राधिकरणाचं काम पुढे करू देणार नाही. आम्ही कामं थांबवलेली आहेत आणि ती कामं आमच्यापैकी कोणाला मिळालेली असली विकास कामं तरी आम्ही ती कामं होऊ दिलेली नाहीत. या उलट आम्ही आग्रह धरून वारंवार बैठका घेऊन जो काही या संदर्भातला गैरसमज पसरवला जातोय तो दूर करण्याचा प्रयत्न केलाय. आता एक स्थिती अशी आलेली आहे की लोकांच्या मनामध्ये आश्वस्तता निर्माण झाली. कुठलाही घर या TP स्कीमच्या प्लॉटमुळे तुटणार नाही याची खात्री वारंवार आम्ही करून घेतोय, शेतकऱ्याला ती करून देतोय. यामुळे आता एक आश्वासकता आली आहे. आता याच्या पुढचा टप्पा आहे की हा विकास लवकर झाला पाहिजे, कारण काही ठिकाणी घडतंय असं की शेतकरी वाट पाहू शकत नाही कधी नेमकं हे सुरू होणार आणि सिडको मात्र ते प्रॉब्लेम न सोडवताच प्रकल्प राबवायला बघतंय, तर त्याच्यामुळे मग काही शेतकरी जमीन विकून टाकतायत. त्यामुळे उद्याच्या घडीला त्यांना जो फायदा झाला असता तो आज कोणातरी मध्यस्थाचा, त्रयस्थाचा, डेव्हलपरचा होतोय. मग आम्हाला याच्यामध्ये हे प्रॉब्लेमही सॉल्व्ह झाले पाहिजेत, पण त्याच वेळेला हे विकासही सुरू झाला पाहिजे. याच्यातला सुवर्ण मध्य गाठायचा आहे आणि ही भूमिका भाजप आम्ही त्या ठिकाणी बजावतोय. आणि या दृष्टिकोनातून आता या सगळ्या कामांना सुरुवात होईल. खरं तर नैनासारखं शहर की ज्याचा उल्लेख माननीय देवेंद्रजी सातत्यानं करतायत, या सगळ्या प्रक्रियेमध्ये आता लवकरात लवकर ही शहरं जर विकसित झाली तर आज जी गावठाणं आहेत त्या गावठाणांमधल्या ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी आहेत या जमिनीवरती त्यांना चांगल्या पद्धतीनं विकास करता येईल. आज जर विमानतळ परिसरामध्ये आपण गेलात तर माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं नाव ती मंडळी काढतायत, एक आदर्श पुनर्वसन झालंय. प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या घराच्या तिप्पट मोबदला त्या ठिकाणी मिळाला, त्याच्या जमिनीवरती 22.5% मिळाले, इथं तर 40% मिळणार आहेत. आणि त्यामुळे मी खात्रीनं सांगतो की त्या शेतकऱ्यांचं आयुष्याचं भलं होणार आहे. सिडकोला कुठलाही अन्याय न करू देता आम्ही हे करून दाखवणार आहोत. आणि हे करत असताना जी शहरं टीपी स्कीमच्या माध्यमातून उभी राहत आहेत याच्यामध्ये या प्लॉटचा विकास होईलच, पण त्याबरोबरनं जी 60% उरलेली जागा असेल त्याच्यातून सार्वजनिक सोयीसुविधा देता येणार आहेत. म्हणजे रस्ते होतील मोठे, त्याचबरोबरीनं तिथं मैदानं होतील जी त्या गावांमधल्या मुलांना उपयुक्त ठरतील आणि या नव्यानं होणाऱ्या शहरांना उपयुक्त ठरतील. बगीचे होतील, ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं यांना त्या बगीचांचा वापर होईल, सांस्कृतिक भवनं उभी राहतील. म्हणजे या गावांमध्ये राहणारे आगरी कोळी समाजाची लोक यांच्यासाठी सांस्कृतिक भवनं होतील की ज्याच्यातून लग्न आणि अन्य कार्यक्रम होतील, आणि नव्यानं राहायला येणारे लोक यांच्याही वेगवेगळ्या समाजाची सामाजिक भवनं ही त्या ठिकाणी उभी राहू शकतील, हॉस्पिटल्स होतील. म्हणजे तुम्हाला पनवेलमध्ये यावं लागणार नाही, त्या शहरांमध्येच तुमच्यासाठी चांगली हॉस्पिटल्स बनतील. शाळा चांगल्या दर्जाच्या मोठ्या नामांकित संस्थांच्या शाळा की ज्यांना खूप वर्ष अशा शाळा चालवण्याचा अनुभव आहे, या शाळा तिथे चालू होतील, CBSE English मीडियमच्या. या व्यतिरिक्त कॉलेजेस, तुम्हाला पनवेल आणि पुढे यायची गरज नाही, तुमच्या भागामध्ये आता इंजिनिअरिंगची कॉलेजेस आहेत, मेडिकल कॉलेजेस आहेत, ही आता भविष्य काळामध्ये त्या परिसरात येणार आहेत. मेट्रोच्या द्वारे सुद्धा पुढच्या कालावधीमध्ये ही सगळी शहरं एकमेकांशी जोडली जातील, त्यामुळे तेही इन्फ्रास्ट्रक्चर याच्या माध्यमातून तयार होणार आहे. आणि मला असं वाटतं की आज या परिसरामध्ये राहणाऱ्या ग्रामस्थ आहे गावांचा आणि या गावांच्या अवतीभोवती कॉलनीजमध्ये आलेले नागरिक आणि नव्यानं येणारे नागरिक या सगळ्यांच्यासाठी पूरक अशा पद्धतीचं एक इन्फ्रास्ट्रक्चर या वेगवेगळ्या शहरांच्या माध्यमातून उभं राहणार आहे. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री याला अभिमानाने याचा उल्लेख करतात आणि त्यामुळेच ही चांगल्या पद्धतीने झाली पाहिजे. आम्ही मानतो ही आमची जबाबदारी आहे, आम्ही निश्चितपणानं करू.